बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अलिबाग तालुक्यातील आर सी एफ कंपनीच्या विरोधात शिवसेनेचे आमदार महेंद्र शेठ दळवी आक्रमक झाले आहेत. प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना आर सी एफ प्रशासनाने त्यांच्या हक्काच्या नोकरीपासून वंचित ठेवण्यात आल्याचा मुद्दा आमदारांनी उचलून धरला आहे. मी शिवसेना संघटनेच्या वतीने प्रकल्पग्रस्तांच्या लढ्यासाठी, कोळी समाजाच्या विविध प्रश्नांसाठी तसेच पर्यावरणाशी संबंधित गंभीर समस्यांबाबत तीव्र आंदोलन केले असल्याचे आमदार दळवी यांनी यावेळी स्पष्ट केले. आर सी एफ गेट बंद आंदोलनात शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. भूमिपुत्रांना न्याय मिळावा, त्यांच्या रोजगाराच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात यासाठी ठिय्या आंदोलन करत शिवसैनिकांनी रास्ता रोको केला. आमदार महेंद्र शेठ दळवी यावेळी म्हणाले की, मी कंपनी प्रशासनाला चोवीस तासांचा अल्टिमेट देत आहे. भूमिपुत्रांच्या प्रश्नांची तातडीने सोडवणूक न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. रायगड यशोभूमी न्यूजसाठी राजेश बाष्टे, अलिबाग.